चला आज बनवूया आपण बटाट्याची एकदम झणझणीत अशी मसालेदार भाजी. तर एकदा आपण याच्यात मसाले टाकले नाही तर एकदम मस्त अशी भाजी बनवली. चला रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण बटाट्याची भाजी बनवण्यासाठी कढई मांडली गॅसवर, त्यामध्ये आपण दोन चमच तेल टाकू. तेल गरम झालं की एक चमच राई टाकायची. राई थोडीशी तडतडली, एक चमच जिरे, कढीपत्ता दहा बारा पानं. त्यानंतर इथे अद्रक आणि लसूण असा ठेसून घेतला आहे. तुम्ही अद्रक लसणाची पेस्ट टाकली तरी चालेल. आणि हे अद्रक लसूण ना कांदा टाकायच्या आधी टाकलं ना तर तेलात थोडं परतलं की छान अशी चव येते भाजीला. त्यानंतर एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतला आहे आणि गॅसची फ्लेम फास्ट ठेवली मी. तर आपल्याला कांदा गुलाबी रंग होईपर्यंत फा फ्राय करून घ्यायचा आहे आणि अद्रक लसूण पण असा मस्त तेलामध्ये फ्राय होईल. कांदा आपला छान गुलाबी रंगावर भाजला बघा. त्यानंतर आपण एक टमाटा बारीक कापून घेतले, ते पण टाकायचं याच्यामध्ये. तर तुम्ही हे मुलांच्या टिफिनसाठी झटपट असं बनवून देऊ शकता. एकदम छान अशी भाजी बनते ही. दोन मिनटं छान असं टमाटर सॉफ्ट करून घेतलं. त्यानंतर एक चमच हळद टाकूया. इथे मी कांदा लसूण मसाला घेतला, एक चमच एवढा टाकलाय. त्यानंतर आपलं घरगुती तिखट, तुम्हाला जेवढं तिखट आवडी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. कोथिंबीर टाकूया. एक मिनटं मसाले तेलामध्ये छान परतून घेऊ. आता यात दुसरं कुठलंही स्पेशल असे मसाले टाकायची गरज नाही, एकदम भाजी अशी छान होते ही. आता मसाले परतून झाले की आपण इथे दोन मीडियम साईजचे बटाटे होते तर मी असे सोलून घेतलेत बघा. त्यानंतर असे बारीक बारीक कट करून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपमध्ये याला कट करून घेऊ शकता. तर दोन बटाटे होते आपले, मी असे बा जास्त मोठे नाही आणि जास्त बारीक नाही, मीडियम साईजचे कट केले. त्यानंतर आपण याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर मला ही भाजी जास्त पातळ नाही बनवायची, फक्त याच्यात ना अंगापुरतंच असं पाणी ठेवायचं आहे, जास्त एकदम पातळ नाही करायची.
तर आपल्याला याच्यात जास्त पाणी नाही टाकायचं, फक्त अर्धा ग्लास एवढं पाणी टाकू बटाटे शिजायपुरतं. तर तुम्ही हवं तर वाफेवर पण बनवू शकता ही भाजी. मी याच्या आधी पण वाफेवर भाजी बनवल्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. पाण्याचं एक थेंब न टाकताही आपण ही वाफेवर बनवू शकतो. याच्यावर झाकण मांडूया आणि पाच ते सहा मिनिटासाठी लो टू मिडियम गॅसवर आपल्याला ठेवायचं आहे. हे बघा पाच सहा मिनटं झालते आणि लो टू मिडियम गॅसवर मी शिज ठेवलं होतं. तर भाजीला बघा घट्टसर असं हे आलं आणि बटाटे आपले एकदम व्यवस्थित शिजले. तुम्ही हवं त्याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकू शकता, एक दोन चम्मच, पण मी नाही टाकले, अशीच बनवली एकदम साधी सिंपल. बटाटा आपले व्यवस्थित शिजले. त्यानंतर आपण याच्यात कोथिंबीर टाकूया, गॅस बंद करूया. तर तयार आहे आपली एकदम झटपट अशी बटाट्याची झणझणीत अशी भाजी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.